थ्री बी एच केचा आपल्याकडं वन झिरो सेवन वनचा कार्पेट आहे, तो आपण एटी एट कोट केलेला आहे.
लिव्हिंग एरियाला अटॅच आहे बाल्कनी. हे आपलं किचन आहे. किचनमध्ये तुम्हाला फ सेमी फर्निशमध्ये ट्रॉलीज मिळणार आहेत.
अच्छा,
मास्टर बेडची साईज आहे दहा बाय तेराची दिलेली आहे.
इथे तुम्हाला ही लॉबी तुम्ही बघू शकता, खूप मोठी. Hello friends, welcome to my channel. आज मी आलेली आहे लक्झरी स्क्वेअर या प्रोजेक्टमध्ये. इथे आपण टू बी एच के आणि थ्री बी एच केचे सॅम्पल फ्लॅट बघणार आहोत. तर टू बी एच के आणि थ्री बी एच केच्या सॅम्पल फ्लॅटमध्ये जास्त फरक नाही आहे. थ्री बी एच केच्या सॅम्पल फ्लॅटमध्ये ॲडिशनल वन एक रूम असते, म्हणून आज आपण डायरेक्टली थ्री बी एच केचं सॅम्पल फ्लॅट बघूयात. हा जो प्रोजेक्ट आहे तर हा आहे C O E P जे कॉलेज आहे मोशीचं, तर तिथून एक अर्धा पाऊण किलोमीटरच्या अंतरावर आहे. हा प्रोजेक्ट आहे मोशी जाधववाडी या एरियामध्ये. तर कॉन्टॅक्ट करण्यासाठी मी जो सेल्स ऑफिसचा नंबर आहे तो वरती स्क्रीनवर मेन्शन करेल, तर तुम्ही त्यांना डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता आपण आलो आहे सॅम्पल फ्लॅट बघायला. तर इथे आहे टू बी एच केचा सॅम्पल फ्लॅट आणि इथे आहे थ्री बी एच केचा. तर आपण थ्री बी एच केचा सॅम्पल फ्लॅट बघणार आहोत. तर इथे तुम्हाला ही लॉबी तुम्ही बघू शकता, खूप मोठी. डोअरच्या बाहेर तुम्हाला ही अशी लॉबी मिळणार आहे मोठी. नंतर मॅडम तुमच्या सॅम्पल फ्लॅटबद्दल आमच्या व्ह्युअर्सला सांगा ना, काय काय तुम्ही प्रोव्हाइड करणार आहे सॅम्पल फ्लॅटमध्ये.
सॅम्पल फ्लॅटमध्ये आपल्याला आहे सेमी फर्निश सॅम्पल फ्लॅट. मी एक एक तुम्हाला सगळं एक्सप्लेन करत जाईल. आपण एंट्री करूया. हे ग्रिल डोअर आहे, हे तुम्हाला सेमी फर्निशमध्ये मिळणार आहे, सेम असंच.
सेम असंच मिळेल प्रोजेक्टमध्ये.
हो, येस.
अच्छा, तुम्ही बघू शकता प्लाय खूप सुंदर आहे प्रोजेक्टमध्ये, जे त्यांनी डोअर दाखवलेला आहे त्याचं खूप मस्त आहे बघा.
डोअरला तुम्हाला व्हिडिओ कॉलिंग आहे.
व्हिडिओ कॉलचं पण फॅसिलिटी आहे का?
येस, व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी आहे. ही आपली लॉबी आहे फाय इंटू फायची एंट्रन्स लॉबी आहे.
अच्छा, तुम्ही बघू शकता इथे ना इंटेरियर पण करून दाखवलेलं आहे त्यांनी. तर असं जेव्हा आपण थ्री बी एच केचा इंटेरियर करायचं असेल तर आपल्याला थोडी एक आयडिया येते की आपण कशा प्रकारे करू शकतो.
हा आपला लिव्हिंग एरिया आहे ten point six into fif fourteen point नाईनचा. Living एरियाला attach आहे बाल्कनी.
बाल्कनी आहे दहा बाय सहाची. हा फ्रंट व्ह्यूचा फ्लॅट आहे three B H K.
आणि इथे समोर आपल्याला एकदम स्पेसियस आणि ओपन मिळणार आहे बघा, पूर्ण जागा रोड आहे.
Road touch आहे. या आता आपण बघूया लिव्हिंग रूमला अटॅच असलेला डायनिंग एरिया. डायनिंग एरियाचं कार्पेट एरिया आहे seven into ten.
Seven into ten. अच्छा
Yes, spacious आहे. त्यानंतर इकडे किचन आहे. आपल्या किचनमध्ये अटॅच आहे dry balcony, covered dry balcony. हे आपलं किचन आहे. किचनमध्ये तुम्हाला फ सेमी फर्निशमध्ये ट्रॉलीज मिळणार आहेत.
अच्छा.
तुम्हाला ॲक्वागार्ड मिळणार आहे किचनमध्ये. ही ड्राय बाल्कनी आहे.
तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला ना भरपूर मोठी ड्राय बाल्कनी मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही वॉशिंग मशीनसाठी इथे स्पेस आहे आणि इकडे मोकळी जागा आहे बघा भरपूर, म्हणजे मेडला भांडे वगैरे घासण्यासाठी इथे पण भरपूर स्पेस अवेलेबल आहे.
ड्राय बाल्कनी आहे आपली टेन इंटू फोरची आणि किचन आपलं आहे टेन इंटू एटचं.
टेन इंटू एट भरपूर मोठे आहे. आणि याच्यामध्ये फॅन वगैरे पण दाखवलं आहे, तर ते पण असणार आहे का प्रोजेक्टमध्ये?
येस येस बजाजचे फॅन असणार आहेत ऑल रूम्समध्ये, किचन, हॉल, बेडरूम आणि फिलिप्सचे लाईट फिटिंग असणार आहेत ऑल रूम्समध्ये.
पूर्ण पूर्ण रूम्समध्ये का?
येस, ऑल रूम्समध्ये.
अच्छा, तर या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला फॅन, लाईट्स सर्व मिळणार आहे सर्व रूममध्ये. तुम्ही बघू शकता खूप मोठा स्पेसियस असा हॉल आहे आणि तिथे या एरियामध्ये तुम्ही असं डायनिंग पण सेट करू शकता तुमचा.
या आपण बेडरूम बघूया. ही आहे आपली कॉमन बेडरूम टेन इंटू ट्वेल्वची.
टेन इंटू ट्वेल्व, ओके, छान आहे, स्पेसियस आहे, मोठी आहे. तर तुम्ही बघू शकता बेडरूममध्ये इंटेरियर केलेलं आहे. ही एक कॉमन बेडरूम आहे, खूप छान आहे. आणि तुम्ही विंडोजची हाईट बघू शकता, भरपूर मोठी हाईट आहे विंडोजची.
हो, येस
एक लुक तुम्हाला दाखवते मी बेडरूमचा कसा येईल, असं छान सुंदर लुक येईल. आणि डोअर पण असेच दिले जाणार ना सर्व रूम्सला.
येस येस.
नंतर इथे आपल्याला कॉमन बेसिन मिळणार आहे.
इथे सिंक आहे कॉमन, इथे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे.
ओके.
त्यानंतर इथे तुम्ही बाथरूमचं जे काही स्टोरेज आहे ते इथे तुम्ही स्टोअर करू शकता ग्रिल वगैरे लावून.
ओ अच्छा,
सो हे प्रत्येक फ्लॅटला आहे थ्री बी एच केच्या.
ओके.
बाथरूममध्ये तुम्हाला एक्झॉस्ट पण मिळणार आहे आणि वेस्टर्न टॉयलेट मिळणार वेस्टर्न टॉयलेट मिळणार आहे.
येस.
टाईल्स पण तुम्ही बघू शकता. वरती मॅम, हे जे कवर्ड केलं आहे हे पण मिळेल का त्यामध्ये?
हो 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 येस.
अच्छा, ओके.
प्रत्येक बाथरूममध्ये तुम्हाला गिझर मिळणार आहे.
अच्छा.
ही आहे second bedroom, child master bedroom.
हो, ही पण छान आहे बघा. याची काय साईज आहे मॅम?
याची साईज आहे टेन इंटू ट्वेल्व.
टेन.
यामध्ये सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे.
हो, ही बघा, ही किड्स रूम आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला अटॅच बाथरूम मिळणार आहे. इथे बेसिन पण आहे, वेस्टर्न टॉयलेट. टाईल्स बघू शकता तुम्ही, खूप सुंदर फिटिंग्स आहेत. आणि इकडे तुम्ही असं वॉर्ड्रोब्स पण बनवू शकता. त्यांनी दाखवले एक सॅम्पल फ्लॅटमध्ये सुंदर असे वॉर्ड्रोब्स तुम्ही बनवू शकता. छान आहे. नंतर
इकडे आहे मास्टर बेडरूम.
मा
मास्टर बेडरूमच्या एंट्रीला तुम्हाला टॉयलेट बाथरूम आहे सेपरेट.
ओ, आतमध्ये आल्या आल्याच आहे.
हो.
इथे पण छान आहे बघा. टाईल्स खूप सुंदर, छान, मस्त. वॉश बेसिन आणि वेस्टर्न टॉयलेट आणि खूप चांगल्या ब्रँडचे त्यांनी फिटिंग्स दिलेल्या आहेत टॅपच्या.
टेन इंटू थर्टीनची आपली मास्टर बेडरूम आहे. याला सेपरेट गॅलरी आहे,
इथे पण बघा तुम्ही, खूप छान मस्त असे कबर्ड्स बनवलेले आहेत आणि असे अटॅच तुम्हाला बाल्कनी मिळणार आहे.
बाल्कनी आहे. बघू शकता तुम्ही व्ह्यू. इथे जवळच तुम्हाला C O E P कॉलेजची युनिव्हर्सिटी मिळणार आहे सिक्स हंड्रेड मीटरवरती. त्यानंतर इथे कोर्ट होत आहे. या साईडला आपल्याला स्कूल आहे, स्कूलचं ग्राउंड आहे. बॅक साईडला आपल्याला पी सी एम सीचं गार्डन आहे. शेजारी कमर्शियल मॉल आहेत पूर्ण, त्यामुळे प्रॉपर चारही साईडनी तुम्हाला व्हेंटिलायझेशन मिळणार आहे लाईफ टाईमसाठी. इन फ्युचर जरी समोर जरी प्लॅन झाला तरी त्यांना रूलप्रमाणे समोर थर्टी फीट सोडावीच लागणार ओपन एरिया. यामुळे तुम्हाला समोरून सुद्धा व्हेंटिलायझेशनला आहे.
ओ, तर हा जो लक्झरी प्रोजेक्ट आहे, तर ह्या प्रोजेक्टमध्ये आपण टू बी एच के आणि थ्री बी एच केचे काय कॉस्टिंग आहे किंवा बुकिंग अमाऊंट किती आहे, तर हे बघूयात. तर मॅडम, आमच्या व्ह्युअर्सला तुमचे टू बी एच केचे साईज आणि काय बुकिंग अमाऊंट किंवा काय रेट आहे टू बी एच केचा, थ्री बी एच केचा ते सांगा.
आपल्याकडे मॅडम टू बी एच केमध्ये दोन व्हेरियंट आहेत.
हां.
एट ट्वेंटी सिक्सचा कार्पेट आहे आणि एट फिफ्टी नाईनचा कार्पेट आहे.
अच्छा,
थ्री बी एच केमध्ये आपल्याकडे वन झिरो सेवन वनचा कार्पेट आहे.
कार्पेट आहे.
हो, तर एट ट्वेंटी सिक्सचा जो कार्पेट आहे त्याचा आपण सिक्स्टी नाईन कोट केलेला आहे, including all taxes, car cover parking.
अच्छा अच्छा
Parking तुम्हाला पूर्ण कवर्ड असणार आहे.
अच्छा.
एट फिफ्टी नाईनचा जो कार्पेट आहे त्याचा आपण सेव सेवन्टी टू कोट केलेला आहे.
सेवन्टी टू लॅकमध्ये तुम्हाला एट फिफ्टी नाईनचं कार्पेट मिळणार आहे आणि एट ट्वेंटी सिक्स कार्पेटसाठी सिक्स्टी नाईन लॅकचं मिळणार आहे. आणि थ्री बी एच केचा
थ्री बी एच केचा आपल्याकडं वन झिरो सेवन वनचा कार्पेट आहे, तो आपण एटी एट कोट केलेला आहे, including all taxes, car cover parking.
अच्छा म्हणजे एटी एटमध्ये थ्री बी एच के होऊन जाईल with car parking.
Yes yes ma'am.
अच्छा
आपल्याकडे बुकिंग अमाऊंट एक लाख रुपये घेतात आणि बिल्डिंगचं ऑलरेडी एटी पर्सेंट काम झालेलं आहे.
अच्छा, झालेलं आहे.
नियरिंग पजेशन प्रॉपर्टी आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण पजेशन देत आहोत.
ओके, तर तुम्हाला एका वर्षभरामध्ये, आता डिसेंबर दोन हजार तेवीस आहे, तर दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला पजेशन मिळणार आहे. तर सॅम्पल फ्लॅटचा तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल. फ्लॅट खूप सुंदर आहे आणि स्पेसियस आहे. तर तुम्हाला जर व्हिजिट करायचं असेल तर वरती स्क्रीनवर मी नंबर मेन्शन करेल, तर त्याच्यावर तुम्ही कॉल करून तुम्ही तुमची साईट व्हिजिट करू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत शेअर करा. ज्यांना नवीन प्रॉपर्टी घ्यायची आहे किंवा घर घ्यायचं आहे त्या फ्रेंड्ससोबत माझा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.
Anywhere you go, anywhere you go, you belong. Anywhere you say, anywhere you say, anywhere.
तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
डेफिनेटली शॉपला व्हिजिट करा. तुम्हाला मोती ज्वेलरी आणि त्यांची.
मॅ अजून एक ॲड करा मॅडम, तुमचं नाव नाव घेऊन येणार त्यांना डिस्काउंट देऊ आपण ट्वेंटी पर्सेंट.
हो.
तुम्ही आता मी बॅकग्राऊंडला प्ले करेल, तुम्ही ऐकल्यावरच तुम्हाला कळून जाईल. आज मी आलेली आहे अ, पुण्यामध्ये तुळशीबागेमध्ये.